वाठार येथे शिक्षण संस्थाचालक राजेंद्र अशोकराव माने यांनी महसूल विभागातील कर्मचारी, अधिकारी व तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांना हाताशी धरून संगनमत करून गावातील गायरान जमीन बळकावण्याचा प्रकार घडवून आणला आहे. गायरान जमिनीत गरजू कुटुंबांना घरे उभारता आली असती, परंतु प्रशासनाने माने यांना सदर जागा देऊन अनेक कुटुंबांचा निवारा हिसकावून घेतला आहे. ही बाब गंभीर निंदनीय आहे. वाठार ग्रामस्थांसह अनेक संघटनांनी याविरुद्ध आंदोलन उभा केले आहे. दलित एकता आंदोलन युवा पॅन्थर्सचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या माध्यमातून लढ्यात सक्रिय सहभाग व उपोषणास जाहीर पाठिंबा देऊन संघटनेच्या कार्यकर्त्यांसह उपोषण करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे.
समजून आलेलं आहे की ज्या वेळेला ज्या आता दरोडेखोराने जी जमीन हडप केली आहे, त्याला पहिलीच भीक या माध्यमातून लोकांचं कुठं तर चांगलं होईल या माध्यमातून 5 एकर कुठं तर अंधारात ठेवून प्रशासकीय अधिकाऱ्यांना कुठं लाच अंधारात ठेवून ही जागा जवळजवळ 7.5 एकर जागा त्यांनी लाटण्याचा प्रयत्न केला. त्याचा डाव हाणून पाडण्यासाठी गाव तर बरोबर आहेच, गावाची शेजारी पाजारी असणारी अनेक लोक जनजागृती तर करत आहेच. आम्ही सुद्धा त्या विषयासाठी या आंदोलनामध्ये सक्रिय 100% पाठिंबा व्यक्त तर आम्ही केलेलाच आहे. आणि आज उपोषणाचा भाग म्हणून जे साखळी उपोषण.